नमस्कार, आज संडे स्पेशल मी बनवले मस्त चिकनचा रस्सा आणि चिकन सुक्क मसाले भात. हे बघा, तर हा रस्सा मस्त कोल्हापुरी झणझणीत पद्धतीचा केलाय बघा, मस्त तर्री आली एकदम छान अशी. तर हा झाला आपला पातळ रस्सा मस्त प्यायला मस्त हा रश्श्याचा बुरका तसा हा छान रस्सा बनवलाय मी. सुक्क चिकन बनवले बघा मस्त, थोडंसं ग्रेव्ही ठेवले थोडंसं, म्हणजे आपल्याला भाकरी सोबत किंवा चपातीसोबत खाता येईल. हा मसाले भात बनवलाय मी छान आमच्या कोल्हापूर पद्धतीमध्ये. हा असा मसाले भात म्हणजे चिकन म्हणजे नॉनव्हेज असेल तर हा मसाले भात येतोच बघा, असा छानपैकी मोकळा सळसळीत झालाय बघा, किती छान झालाय बघा भात, असा छान मी बनवलाय. आणि आज चिकन सोबत खायला मस्त डोसे बनवलेत मी. आज मुलांना भाकरी चपाती नको आहे तर आज छान आपले डोसे मी बनवले चिकन सोबत खायला, खूप छान लागतं. तुम्ही असं बनवून बघा चिकन सोबत डोसे, आणि मस्त झालेत बघा, एकदम सॉफ्ट पण झालेत, छान झालेत डोसे. मी मिनी डोसे केले ते, म्हणजे छोटे छोटे केले ते. तर आता चला तर आपण सर्व करूया. तर आपलं बघा kolhapuri chicken thali आपली तयार झाली मस्तच. रस्सा, चिकन सुक्क, मसाले भात, डोसे, कांदा आणि सोबतीला लिंबू, असं छान असं संडे स्पेशल kolhapuri chicken thali आपली स्पेशल तयार झाली. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो सबस्क्राईब मात्र नक्की करा, बेल आयकॉन क्लिक करा आणि हो धन्यवाद.